तर तुम्ही पाहिलंच आहे की पार्ट वनमध्ये आपण कॉलेज लेवलचे टुर्नामेंट्स कसे खेळलो आणि काय खेळलो. तर त्याच्यानंतर पुढे काय होणार होतं हे आज आपण पाहणार आहोत. कॉलेजच्या जेव्हा टुर्नामेंट स्टार्ट झाल्या त्याच्यानंतर त्यासाठी युनिव्हर्सिटी लेवलचे टुर्नामेंट्स पुढचे असतात आणि त्यासाठी पंधरा दिवसाचा एक युनिव्हर्सिटीचा कॅम्प असतो. त्या कॅम्पसाठी काही मुलींना सिलेक्ट केलं जातं आणि त्यामध्ये माझंही सिलेक्शन झालं. मग त्या कॅम्पसाठी आम्ही कोल्हापूर युनिव्हर्सिटीमध्ये गेलो होतो. तिथं आमचा कॅम्प लागला होता आणि त्या कॅम्पमध्ये माझी प्रॅक्टिस चालू झाली आणि त्याच्यातूनही पुन्हा काही मुलींना सिलेक्ट केलं जातं आणि त्यातही माझं सिलेक्शन झालं. आणि तो जो प्रवास होता माझा खूप वेगळा होता, कारण मी पहिल्यांदाच मिरजेतून बाहेर किंवा घरापासून लांब जाणार होते आणि तिथं गेल्यानंतर सगळ्या वेगवेगळ्या नवीन मुली आणि कोचही नवीन असणार होते. एकही मुलगी माझ्या ओळखीची त्याच्यामध्ये नव्हती, कारण माझ्या कॉलेजमधून माझ्या एकटीचं सिलेक्शन झालं होतं. त्यामुळे बाकीच्या ज्या मुली होत्या त्या इतर सिटीमधून आलेल्या होत्या आणि त्यांच्याबरोबर नवीन ओळख करणं, त्यांच्याशी नातं जोडणं हे माझ्यासाठी थोडंसं कठीणच होतं. कारण मी जे बास्केटबॉल खेळत होते त्यावेळी मी खूप कमी बोलकी होते आणि आता जी आहे ती खूपच बोलकी आहे. म्हणजे तो माझा चेंजेस होत होत गेला आहे. तर तो प्रवास माझा खूप वेगळा आणि खूप कठीण होता माझ्यासाठी तरी. तिथला जो सराउंडिंग होता त्यांच्या सगळ्यांशी माझं एक वेगळं नातं जोडलं गेलं. जसं बास्केटबॉल खेळायला सुरुवात केली होती त्यावेळेस जी भीती मनात होती तिथंही गेल्यानंतर तीच भीती होती. पण कुठेतरी तिथल्या ज्या मुली होत्या, जे सिनियर्स होते त्याच्यामध्ये काही ज्युनियर्स होते, पण त्यांच्याशी रोज रोज प्रॅक्टिस करताना बोलत, गप्पा मस्ती हे करत करत त्यांच्या सगळ्यांशी खूप छान बॉन्डिंग माझं झालं. आज तागायत त्यांच्याशी माझं नातं आहे. आज तागायत मी त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, ते माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. खेळाबरोबरच मी नातीही खूप छान जपली आहेत. आणि तिथे प्रॅक्टिसला असताना आम्ही ज्या हॉस्टेलवरती राहायचो तिथून आमची मेस थोडं लांब होती. आम्ही बाय वॉक जायचो तिकडे आणि मला माझ्या जेवणाचे खूप नखरे असायचे. त्यामुळे मी पहिल्यांदा मेसमध्ये गेल्यानंतर त्या मेसवाल्या मावशीशी माझी मैत्री करून घेतली. कारण का? कारण मला एखादी जर भाजी नाही आवडली तर त्या मावशीला मला सांगता येईल की माझ्यासाठी प्लीज काहीतरी दुसरं करून द्या मला. म्हणून मी पहिला मेसवाल्या मावशीशी मैत्री केली आणि त्याही खूप छान होत्या आणि खूप छान मला समजून घ्यायच्या. अगदी मला मुलीसारखं त्या सांगायच्या की तुझ्यासाठी आज वेगळं काहीतरी केलं आहे आणि हे तू खा, असं मला त्या सांगायच्या. इतकं आपुलकीने, इतकं प्रेमाने त्या माझ्याशी राहायच्या. त्यांचं माझं ही बॉन्ड खूप छान होतं. आज तागायत मी जर त्या रस्त्याला कुठे गेले तर मी नक्कीच त्यांना भेटते. खूप छान वाटतं ह्या सगळ्या गोष्टी मला मिळाल्या. आणि असंच माझा प्रवास काय काय होता युनिव्हर्सिटीचे जे टुर्नामेंट्स होते, जे आम्ही पुन्हा बाहेर खेळायला गेलो, आपलं आपला जिल्हा सोडून आपण दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जेव्हा जातो तेव्हा एक भीती असते की अरे आपण एक खेळाडू म्हणून चाललोय आणि आपण आपल्या जिल्ह्याचं नाव घेऊन चाललोय आणि तिथे गेल्यानंतर आपण आपल्या जिल्ह्याचं नाव खराब करायचं नाही आहे. आपण जसं ठरवून जातो की अरे माझे संस्कार काय आहेत, माझे संस्कार काय झाले आहेत, हे आपण दाखवण्याचा तिथं प्रयत्न करत असतो. पण जे खरं आहे तेच दाखवण्याचा जर प्रयत्न केला तर खरंच हा प्रवास खूप चांगला आणि मस्त होतो. आणि तोच प्रवास माझा झाला, कारण मी कायम सत्याचा मार्ग वापरलाय, त्यामुळे मला कायम कुठल्या गोष्टीची भीती वाटत नव्हती. भीती जी असायची ती फक्त नवीन नाती जोडण्यासाठी असायची आणि नवीन प्रवासासाठीच असायची. पण न कळत का असेना मी तो प्रवास लगेच जोडला जायचा माझ्याशी, कारण मला असं वाटायचं की अरे हा, हे माझ्यासाठी परफेक्ट आहे. तर मी ते त्या वेनेच किंवा त्या नजरेनंच त्याच्याकडे बघायचे, त्यामुळे मला तो प्रवास करायलाही अवघड वाटायचं नाही. खूप छान इझिली तो माझा प्रवास व्हायचा. आणि अशा होत होत आमचे बरेचसे टुर्नामेंट्स आम्ही बाहेरच्या लेवलला खेळायला गेलो, जे की गुजरात असू दे, राजस्थान असू दे, परभणी असू दे, म्हणजे आपला जिल्हा सोडूनच आम्ही बाहेर खेळायला गेलो. मग तिथे खेळायला गेल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी आमच्याबरोबर घडत होत्या. काही गोष्टींमधून मला शिकायलाही मिळालं आणि काही गोष्टींमधून मी स्वतः मोटिवेशन झाले, जे की आता तुम्हाला मला सगळ्यांना एकच सांगायचं आहे की या व्हिडिओमधून मला तुम्हाला सगळ्यांना फक्त मोटिवेट करायचं आहे, म्हणून हा आपला उद्देश आहे. बाकी कोणताही उद्देश नाही आहे की माझी पर्सनल लाईफ काय होती, काय घडलं हे मला तुम्हाला नाही दाखवायचं आहे. मला तुम्हाला हे दाखवायचं आहे की एखाद्याच्या आयुष्यात जे घडतंय त्यातून आपण काय शिकलं पाहिजे आणि आपण काय मोटिवेट झालो पाहिजे हे आपल्याला कळायला पाहिजे. पण माझ्या आयुष्यामध्ये असा प्रवास होता की माझं मोटिवेशन मी स्वतःच होते. कुठे खचले तरी स्वतःलाच उभं केलं, कुठे काही घडलं तरी स्वतःलाच उभं केलं. काही इन्सिडंटमध्ये असं होतं की मी दुसऱ्यांना कम्पेअर करण्याऐवजी स्वतःलाच तिथं कम्पेअर करायचे, नाही इथं आपण चुकतोय. कधी कधी आपण चुकतोय हे म्हणायला सुद्धा खूप मोठं धाडस लागते आणि ते माझ्यामध्ये आहे, याचं मला खूप प्राऊड फील होते. तर ही जर्नी कशी होती याच्यासाठी तुम्हाला पार्ट थ्रीमध्ये मी पुन्हा पुढे काय घडलं हे सांगणारच आहे. आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब केल्याबद्दल मी तुमच्या सर्वांची मनापासून आभारी आहे.